प्रश्न, अर्जुन सायली प्रियाकडून गाठोडं परत कशी मिळवतील? उत्तर, प्रियाने गाठोडं महिपतच्या घरी लपवल्यामुळे आता अर्जुन आणि सायलीला योग्य योजना बनवावी लागेल. सायलीची युक्ती काम करत असल्याचं दिसतंय, पण प्रिया एक पाऊल पुढे राहून त्यांना गोंधळात टाकण्याची शक्यता आहे. भविष्यात अर्जुन प्रियाला भावनिक दबावाखाली आणून गाठोडं मिळवेल, पण प्रिया काही अप्रत्यक्ष ड्रामा करून त्यांना चकित करेल. प्रेक्षकांना सायली अर्जुनची टीमवर्क पाहून अधिक उत्साह येणार आहे. प्रश्न, प्रिया आता अर्जुन आणि सायलीला त्रास देण्याच्या तयारीत आहे का? उत्तर, नक्कीच. प्रिया आधीच घाबरली आहे, पण तिच्या खोड्या अजून संपल्या नाहीत. पुढील एपिसोडमध्ये ती काही अप्रत्याशित चाल चालू शकते, जसे अर्जुनला फसवून गाठोडं परत घेण्यापासून थांबवणे. प्रेक्षकांसाठी ही सीन एकदम रोमांचक असेल, कारण प्रिया आता पूर्णपणे अँटी हिरो मोडमध्ये आहे. प्रश्न, महिपतच्या घरी गाठोडं लपवलेलं म्हणजे पुढे कोणता ट्विस्ट येऊ शकतो? उत्तर, महिपतला याबाबत काही माहिती नाहीये, पण ही माहिती पुढे अनेक गोंधळाची कारण ठरेल. कदाचित प्रिया महिपतला खोटं सांगेल आणि अर्जुनला चकित करेल. भविष्यात महिपत स्वतः गाठोडं शोधण्याचा प्रयत्न करू शकतो, ज्यामुळे सायली आणि अर्जुनला आणखी रोमांचक ट्विस्ट अनुभवावा लागू शकतो. प्रश्न, सायलीची युक्ती यशस्वी होईल का? उत्तर, सायलीची युक्ती सुरुवातीला यशस्वी दिसेल, पण प्रिया लगेच काही नवीन चाल आखेल. भविष्यात प्रेक्षकांना सायलीच्या हुशारीची परीक्षा पाहायला मिळेल. ती फक्त गाठोड मिळवणे नाही, तर प्रियाला फसवून मनोबलही तोडेल. यामुळे भावनिक ड्रामा आणि रोमांस दोन्ही वाढतील. प्रश्न, अर्जुन प्रिया सीनमध्ये पुढे काय ट्विस्ट येऊ शकतो? उत्तर, अर्जुन प्रिया समोर उभा राहिल्यावर ती अचानक नकळत भावनिक दबावाखाली येऊ शकते. भविष्यात अर्जुन प्रिया समोर कठोर राहील, पण प्रिया थोडीफार माफीची भूमिका घेऊ शकते, ज्यामुळे पुढील काही एपिसोडमध्ये आणखी गॉसिप आणि नाट्य निर्माण होईल. प्रश्न, सायली प्रिया मधील नाते कसे बदलणार आहे? उत्तर, सायली आणि प्रिया यांच्यातील संघर्ष आता तीव्र होत आहे. भविष्यात प्रिया काही अप्रत्यक्ष चालू ठेवेल, ज्यामुळे सायलीला तिला फसवण्याची गरज भासेल. प्रेक्षकांसाठी ही सीन फारच खूप मनोरंजक असेल, कारण या ट्विस्टमुळे प्रेम, विश्वास आणि धोका यांचे मिश्रण दिसेल. प्रश्न, अर्जुन सायलीची टीमवर्क भविष्यात किती मजबूत होईल? उत्तर, टीमवर्क अजून मजबूत होईल. प्रिया आणि महिपत यांच्या अडथळ्यांमुळे अर्जुन सायलीला एकमेकांवर अधिक अवलंबून राहावे लागेल. पुढील एपिसोडमध्ये त्यांची युक्ती आणि बुद्धिमत्ता प्रेक्षकांना चकित करेल. हे ट्विस्ट प्रेक्षकांना त्यांच्या प्रेमकथेवर आणि रणनीतीवर अधिक गुंतवतील. प्रश्न, महिपत प्रिया आणि सायली अर्जुनच्या संघर्षात कसे सामील होऊ शकतो?
उत्तर, महिपत आता अप्रत्याशित खेळाडू म्हणून समोर येऊ शकतो. भविष्यात तो प्रिया आणि अर्जुन, सायलीच्या युक्तीचा फायदा घेऊन स्वतःचा फायदा घेईल. प्रेक्षकांसाठी ही सीन आणखी गॉसिप आणि ड्रामाने भरलेली असेल. प्रश्न, पुढील ट्विस्टमध्ये कोणत्या अप्रत्यक्ष पात्राची भूमिका महत्त्वाची ठरू शकते? उत्तर, महिपतच्या घरातील काही गुप्त सदस्य किंवा नवीन पात्र येऊ शकते, जे गाठोडा आणि खोट्या माहितीचा वापर करून सर्वांचा गेम बदलतील. भविष्यात हा ट्विस्ट सायली, अर्जुनला आणखी थोडे धोका आणि रोमांच देईल. प्रश्न, प्रेक्षकांनी अपेक्षित ट्विस्ट आणि ड्रामा कसा अनुभवायला मिळेल? उत्तर, प्रेक्षकांना सायली, अर्जुन, प्रिया महापरिणाम अनुभवायला मिळेल. प्रेम, विश्वासघात, खेळ आणि ड्रामा यांचा पूर्ण संगम. पुढील एपिसोडमध्ये अप्रत्याशित गाठोड, भावनिक तणाव आणि प्रिया, सायली, अर्जुनच्या मनोबलाच्या खेळामुळे प्रेक्षक स्क्रीनला चिकटून राहतील.